हॅलो, दुपारी झोपल्यानंतर आपलं वजन वाढेल का? तर रात्रीची झोप ही आपल्याला साधारणतः सात ते नऊ तासांची गरजेची आहे आणि ती जर पुरेशी आपल्याला भेटली तर आपले मसल रिपेअर होण्यास मदत होते, आपली बॉडी रिकवर होण्यास मदत होते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, आपले मेटाबॉलिझम बूस्ट होण्यास आपल्याला मदत होते. पण दिवसा दिवसाची आपल्याला जर झोप वीस ते तीस मिनटाची भेटली तर थकवा नाहीसा होतो, आपल्याला एनर्जेटिक फील होतं. पण हीच झोप जर वाढून वीस ते तीस मिनटापेक्षा जास्त म्हणजे नव्वद मिनटापेक्षा जर जास्त झाली तर तुमचं कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. तसेच बी पी, शुगर, स्ट्रोक यासारखे प्रॉब्लेम तुम्हाला उद्भवू शकतात आणि नक्कीच वजन वाढण्या वाढ वाढू शकतं आणि ज्यांचं ऑलरेडी वजन वाढलेलं आहे त्यांना हे सगळे शारीरिक प्रॉब्लेम्स क्रिएट होऊ शकतात. त्यामुळे नक्कीच दुपारची झोप ही आपल्याला धोका धोकादायक आहे. तर रात्रीची झोप ही सात आठ ते नऊ तासाची पुरेशी आपण घेऊन स्वतःची हेल्थ चांगली ठेवू शकतो. त्यामुळे आपल्याला एनर्जेटिक फील होतं. हा व्हिडिओ अशा लोकांना शेअर करा जे दिवसा झोपा काढतात. Thank you.